आहे. निश्चित आपलं हे स्वप्न आहे की हरित नाशिक या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. काही लोकांनी मध्ये थोडंसं म्हणजे खरं म्हणजे बदनामी करण्याचाच प्रकार थोडासा झालेला आहे. ज्या पद्धतीने दाखवलं गेलं बोलत तसं अजिबात नाही आहे. साधुग्राम सुरुवातीपासून शेकडो वर्षापासून आमची प्रथा परंपरा आहे कुंभमेळ्याची आणि तिथे साधूंचंच वास्तव्य असतं. म्हणून तिथे साधूंचंच वास्तव्य असतं, म्हणून साधुग्राम म्हणूनच आहे. त्याचं नाव सुद्धा निदर्शन साधुग्राम म्हणून आहे, तपोवन आहे आणि म्हणून त्या ठिकाणी साधूंना आपल्याला निवारा करावाच लागेल. आता अनेक म्हणतो म्हणतात की बाजूला इतके ओपन स्पेस आहे म्हणजे साधूंनी तिथे दहा दहा वीस पंचवीस म्हणजे रावटे करून लावावं हे काही शक्य नाहीये. आणि दहा वर्षामध्ये जी झाडं मध्ये उगलेली आहेत तीच काढणार होतो आम्ही. काही मोठी झाडं सगळी मोजली आम्ही किती आहे म्हणून, पण त्यांनी सगळी काढणार नाही. आम्ही ठरवलं की मागच्या वर्षी जेवढ्या रावट्या होत्या बारा वर्षापूर्वी, त्याच्यापूर्वी होत्या तेवढ्याच आम्ही लावू, एक फुटभरी जास्त लावणार नाही. त्यातच आपण कुंभमेळ्याचा उल्लेख या ठिकाणी केला, आपण हरित नाशिकचा उल्लेख या ठिकाणी केला. आपल्याला कल्पना आहे, मी आता जवळपास दीड हजार झाड लावून इकडे आलेलं. मी सांगितलं जोपर्यंत नाशिककर नाही म्हणत नाही तोपर्यंत मी झाडं लावणार नाही. थांबणार आता कसं करायचं, बारा महिने एसी सगळी हवाच हवा तुम्हाला त्या ठिकाणी. आणि खरंच सांगतो, आता मी ते ठरवलेलं आहे. आताच आपण पंधरा हजार झालं होतं, मी म्हटलं तुम्ही अजून जागा दाखवा, पंचवीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, तुम्ही म्हणा तेवढी झाडं पंधरा फूट वीस फुटाची मी तुम्हाला लावून देईल. ती दोन वर्षामध्ये त्याचे मोठे वृक्ष झाले. कारण हे झाडं पाच पाच सहा सहा वर्षाचे आहेत. आता आपण वड आहे, लिंब आहे, पिंपळ आहे, जांभूळ आहे, चिंच आहे, अशा अनेक प्रकारची झाडं आपण या ठिकाणी लावतो आहे. निश्चित आपलं हे स्वप्न आहे की हरित नाशिक या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. काही लोकांनी मध्ये थोडंसं म्हणजे खरं म्हणजे बदनामी करण्याचाच प्रकार थोडासा झालेला आहे. ज्या पद्धतीने दाखवलं गेलं बोलत तसं अजिबात नाही आहे. साधुग्राम सुरुवातीपासून शेकडो वर्षापासून आमची प्रथा परंपरा आहे कुंभमेळ्याची आणि तिथे साधूंचंच वास्तव्य असतं. म्हणून साधुग्राम म्हणूनच आहे, त्याचं नाव सुद्धा निदर्शन साधुग्राम म्हणून आहे, तपोवन आहे आणि म्हणून त्या ठिकाणी साधूंना आपल्याला निवारा करावाच लागेल. आता अनेक म्हणतो म्हणतात की बाजूला इतके ओपन स्पेस आहे म्हणजे साधूंनी तिथे दहा दहा वीस पंचवीस म्हणजे रावटे करून लावावं हे काही शक्य नाही आहे. आणि इतक्या वर्षाची आमची परंपरा आहे, त्याला काही धार्मिक आधार त्याला त्या ठिकाणी आहे, म्हणजे शक्य होणार नाही. पण आम्ही दहा वर्षामध्ये जी झाडं मध्ये उगलेली आहेत तीच काढणार होतो आम्ही. काही मोठी झाडं सगळी मोजली आम्ही किती आहे म्हणून, पण त्यांनी सगळी काढणार नाही. आम्ही ठरवलं की मागच्या वर्षी जेवढ्या रावट्या होत्या बारा वर्षापूर्वी, त्याच्यापूर्वी होत्या तेवढ्याच आम्ही लावू, एक फुटभरी जास्त लावणार नाही, पण तेवढे लावणं आवश्यक आहे. साधू म्हणताना मला सांगता नाही की तुम्ही या उपासनावर बसा, दहा वीस रावट्या तिकडे करा, त्या बाजूला जा, असं कधीही करता येणार नाही. आपल्याला याची कल्पना आहे. आणि म्हणून कुंभमेळा नुसतं देशाचं नाही तर जगाचं लक्ष आमच्या कुंभमेळ्याकडे या ठिकाणी आहे. तो चांगला झाला पाहिजे, स्वच्छ, सुंदर, सुरक्षित झाला पाहिजे, ही आमच्या नाशिककरांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सांगितलं की तुमचे काय दोन चारशे झाडं खराब होत असतील तर ती काढून दुसरीकडे लावणार आहोत, ती रिप्लांट करणार आहोत आणि त्यातली कुठे झाडं मोड देणार नाही. पण समजा सुद्धा दुर्दैवाने दोन तीनशे झाडं मेलीच हजार झाडांमधली, तर आम्ही पन्नास हजार लावून देतो, वीस लावून देतो. मी आता सांगितलं की तुम्हाला चाळीस, तुम्ही जेवढी जागा दाखवाल तेवढे सगळे मोठे झाडं आंध्रामधून आणून इथे तेराशे किलोमीटर लांबून आणून आम्ही ती त्या ठिकाणी लावून देऊ. आणि नुसते लावून नाही, त्याला सगळ्यांना पाण्याची व्यवस्था, ड्रीपची व्यवस्था, खताची व्यवस्था, त्याला मेंटेनन्स, हे सगळं आम्ही करणार आहोत. एकही झाड मेलं तर लगेच त्याची रिप्लेसमेंट होईल. एकही झाड आम्ही मरू देणार नाही. पंधरा हजार वीस हजार ठेवलं तर वीस हजार झाडच जगून दाखवू तुम्हाला, कारण ती एवढी मोठी आणि इतकी सुंदर झाडं आहेत, त्यामुळे ते मरण्याचा प्रश्नच येणार नाही. काही कमी असते त्यांना एखादी इजा झाली, काही थोडंसं हर्ट झाला तर त्यामुळे ते एखाद्या वेळेला खराब होऊ शकतात. आता आम्ही दीड दोन हजार झाडं लावली, त्याची दहा झाडं काढली आहे, पण त्यांना आणि त्यांना त्याच्या मुळ्या सरकल्या, हल्ल्या उचलताना ट्रान्सपोर्टिंगमध्ये, पण आम्ही तेवढी बदलून टाकू. आणि म्हणून मी सांगतो की एकही झाड मी त्यातलं मरू देणार नाही.